या आठवड्याची मंत्रिमंडळाची बैठक अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मगाव असलेल्या चौंडी इथे पार पडते आणि आज होणाऱ्या या बैठकीची तयारी देखील पूर्ण झाली आहे. विशेष म्हणजे आजच्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर चौंडी गावाला छावणीचं स्वरूप आलंय. चौंडी गावात मंत्रिमंडळासाठी आज खास ग्रामीण जेवणाचा बेत ठेवण्यात आला आहे. आज मंत्रिमंडळाची बैठक पार पडत आहे. अहिल्यानगरमधील चौंडी इथे ही बैठक पार पडणार आहे. विशेष म्हणजे आजच्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर चौंडी गावाला छावणीचं स्वरूप आलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मोहसिन शेख आहे. मोहसिन, अतिशय ऐतिहासिक अशी ही मंत्रिमंडळाची बैठक चौंडी इथे पार पडते. या बैठकीसाठी नेमकी कशी तयारी तिथे करण्यात आली आहे?
नक्कीच आपण जर बघितलं तर चौंडी हे 1500 लोकसंख्येचं गाव आहे. इतिहासात पहिल्यांदा अशा एखाद्या छोट्या गावात ही बैठक होते आणि त्याचं कारण म्हणजे अहिल्याबाई होळकर यांचं हे जन्मगाव आहे आणि त्यानिमित्त जे आहे तर ही बैठक पार पडते. या बैठकीला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाचे सगळे जे आहे तर मंत्री जे आहे तर उपस्थित राहणार आहे आणि त्यामुळे या मंत्रिमंडळाच्या बैठकीला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या ठिकाणी का वेगवेगळे हेलिकॉप्टर उतरण्यासाठी 3 ते 4 जे आहे तर हेलिपॅड तयार करण्यात आलेले आहे. अनेक मंत्री जे आहेत तर नगरमध्ये दाखल देखील झालेले आहे. हेलिकॉप्टरने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील या ठिकाणी येणार आहे आणि अशा सगळ्या पार्श्वभूमीवर ही सगळी तयारी करण्यात आलेली आहे. सुमारे 12:30 वाजता या बैठकीला सुरुवात होणार आहे. या बैठकीच्या अनुषंगाने जे आहे तर संपूर्ण तयारी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आजच्या या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय देखील घेतले जाणार आहे. ज्या गावात म्हणजेच अहिल्याबाई होळकर यांचं जन्मगाव असल्यामुळे त्यांच्या एक प्रकल्प आहे जो प्रलंबित आहे, त्या प्रकल्पासाठी एक वेगळा निधी दिला जाऊ शकतो आणि चौंडी गावाचा विकास असेल किंवा अहमदनगर जिल्ह्यात म्हणजे आत्ताचा अहिल्यानगर साठी जे आहे तर वेगवेगळ्या घोषणा देखील होऊ शकतात आणि त्यामुळे या बैठकीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या बैठकीत आज काय निर्णय घेतले जातात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.